राम राम मित्रांनो, महाराष्ट्र बैल बाजार या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत करतो मी. आणि आज मी तुम्हाला दाखवतोय 26 मेचा पारोळा बैल बाजार. हा रविवारी भरतो हा बाजार. तर ज्या शेतकरी बांधवांना बैलजोड्या घ्यायच्या असतील शेतीकामासाठी, तर या ठिकाणी उत्तम अशा शेतीकामासाठी क्वालिटीच्या बैलजोड्या मिळतात मित्रांनो आणि उधारी भरपूर सौदे होतात. तर ज्या कोणाला शेतकरी बांधवांना घ्यायच्या असतील बैलजोड्या, तर पारोळा बैल बाजारला आपण व्हिजिट करू शकता किंवा आपल्या व्हिडिओ संपूर्ण बघा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा मित्रांनो. आणि नंबर दिलेला असतो व्यापाऱ्यांच्या, शेतकऱ्यांच्या, तर त्यावर पण तुम्ही फोन लावून विचारू शकता आणि बैलजोड्या खरेदी करू शकता मित्रांनो. तर आपलं जे चॅनल आहे त्याला सबस्क्राईब करा आणि शेअर करा मित्रांनो. धन्यवाद. भाऊ नमस्कार.
नमस्कार भाऊ.
बरं, आजची संपूर्ण खरेदी कुठली आहे?
एक काष्टीचे आहेत, एक तडवाचे बैल आहेत.
काष्टीचे आहेत का? बरं, आणि किती आहेत आजच्या दावले?
आज 12 बैल, 4 बैल गेले.
12 बैल आहेत, 4 गेले सकाळमध्येच. अरे बापरे, चांगली खरेदी चालू आहे म्हणजे तेजीत आहे म्हणजे आज बाजार.
तेजी.
बरं, आज सिंगल आहे का जोडी?
ही जोडी आहे.
जोडी आहे का? काय किंमत लावली बरं याची?
यांचे 75 सांगायचे,
75 सांगायचे. फायनल कितीपर्यंत येणार आहे?
70-65 पर्यंत देऊ.
70-65पर्यंत देऊन देणार आहेत. आणि दाताला दोन दोन दात आहे.
दोन दोन दाडे दोघं
आतापर्यंत कोणी मागितले काय ना?
मागतायत.
कितीपर्यंत मागितले?
58चे मागितले.
58ची मागितली. बघू शकता मित्रांनो, पारोळा बैल बाजारमध्ये एकच नंबरचे बैलजोडे आलेले आहेत आणि उत्तम क्वालिटी, टॉप क्वालिटीचे बैल आहेत मित्रांनो. करदातीत नाही, दोन दोन दातीत.
दोन दोन.
बरं, दाखवा बरं का, दोन दोन दाती आहेत मित्रांनो.
हे काय दोन दोन दात दाताला दोन दोन.
बघा, दाताला दोन दोन आहेत मित्रांनो आणि एकदम तडाख बंद आहेत. एकच नंबर क्वालिटीचे आहेत मित्रांनो. बघा, मागून पुढून तुम्हाला दाखवतो मित्रांनो. टॉप क्वालिटीचे गोरे आहेत मित्रांनो. <clears throat> शेती कामासाठी एकच नंबर आणि गॅरंटीचा माल मिळणार आहे मित्रांनो. पारोळा बैल बाजार बघताय तुम्ही. हा, या जोडीचे काय लावले?
यांचे 85,000.
85,000 सांगायचे आहेत.
हा,
आणि फायनल कितीपर्यंत येणार आहे?
14 करतात.
हा सहा दाती आणि तो करदाती.
हा साधात तो करतात.
बरं, आणि कामाची संपूर्ण गॅरंटी राहणार आहे.
पूर्ण गॅरंटी. गाळा कर मार्केट मालक.
बरं, मार्केटाचे संपूर्ण गॅरंटी येणार आहेत दादांना. तर ज्यांना कोणाला घ्यायचे, हाकलून पैसे आहेत मित्रांनो.
हाकलून पैसे.
पूर्ण गॅरंटीचा माल मिळणार आहे तुम्हाला पारोळा बैल बाजारमध्ये. तर एकच नंबर क्वालिटीचे बैल आहेत. ज्या कोणा शेतकरी बांधवांना घ्यायचे असतील तर पारोळा बैल बाजारला व्हिजिट करा, नाहीतर आपल्या व्हिडिओवर संपर्क क्रमांक देणार आहे, त्या संपर्क क्रमांकावर आपण संपर्क करून जोडी घेऊ शकता मित्रांनो. हा सिंगल आहे का?
सिंगल आहे.
हा सिंगल काय करदात आहे का?
म्हणजे 35,000 करतात.
करदात आहे का? 35,000 किंमत आहे याची. फायनल कितीमध्ये देणार आहे?
देऊ 30-32 पर्यंत.
30-32पर्यंत देऊन देणार आहे.
अजून कमी करू 2-3 हजार.
बघा मित्रांनो, अजून कमी होणार आहे. तर सिंगल ज्या कोणाला लागत असेल तर सिंगल इथं उपलब्ध आहे मित्रांनो. एकच नंबर क्वालिटीचे आहेत. बरं, यांची
जोडच्या जोड 6-6 14.
सहा दाती, सहा सहा दाती दोघं.
6-6 जाते दोघं.
आणि काय किंमत लावली यांची?
म्हणजे सांगायचे 75,000.
75,000 सांगायचे आहेत.
फायनल कितीपर्यंत सोडणार आहे?
70 पर्यंत फायनल.
70पर्यंत. कोणी मागितली का आतापर्यंत हिला?
मागताय 65.
65ला मागताय का?
तो एक दिलाय हो.
बरं. हां, तो एक बुरा म्हणजे व्यवहार चालू आहे मित्रांनो.
तो बैल आणि इकडं.
आणि आजचा बाजार तेजीत आहे, कारण की सीझन चालू झालेला आहे मित्रांनो शेतकरी बांधवांचं, त्याच्यामुळे खरेदी विक्री जोरात चालू आहे. आजचा पारोळा बैल बाजार मी तुम्हाला दाखवतोय. हा 30,000ला दिला.
दिला शेतकऱ्यांनी.
हा दादांनी घेतला का?
दादांनी घेतला.
काय नाव आहे भाऊ तुमचं?
राहुल सुभाष पाटील.
राहुल सुभाष पाटील. कुठले आहेत आपण?
डोलीचे.
डोलीचे. बरं, कसा वाटला सौदा?
मस्त वाटला ना, चांगला वाटला.
हो का? बैल चांगला मिळाला म्हणजे तुम्हाला गॅरंटीचा?
फुल गॅरंटी त्याची मारायची चालायची.
हो का? कॅश पेमेंट झालं का?
नाही होतो.
काहीच करा ना, बस माशी बी शावणे तर.
इथं चाल्यावर घेतला तो.
हां, ताड्यावर घेतलं का? बरं, बघू शकता मित्रांनो, इथं असे एकदम एकच नंबर क्वालिटीचे बैल या ठिकाणी उपलब्ध होतात आणि गॅरंटीचा माल मिळतो मित्रांनो. पारोळा बैल बाजारला तुम्ही एकदा व्हिजिट करा आणि चांगल्या क्वालिटीचे बैल आपल्या शेती कामासाठी घेऊन जाऊ शकता मित्रांनो. तर मी तुम्हाला मागून पुढून दाखवतोय मित्रांनो, बघा.
बिल्डिंग.
भाऊ, नाव सांगा आपलं.
अनिल शेठ.
अनिल सेठ. फोन नंबर द्या बरं का.
9579857703.
नंबर दिलेला आहे अनिल शेठ यांची दावण मी तुम्हाला आत्ताच दाखवली मित्रांनो. ज्यांना कोणाला घ्यायचं असेल तर संपर्क नंबर देणार आहे, स्क्रीनवर दिलेला असेल त्या नंबरवर आपण संपर्क करून जोड्या घेऊ शकता मित्रांनो.
बाबा लिंगे.
बाजार व्यतिरिक्त पण आपण बैलजोड्या उपलब्ध करून देता का? बाजार जर नाही राहिला तर आडे दिवस पण आपण घरी पण दावण राहते, आडे दिवशी उपलब्ध होऊन जातात बैलजोड.
घरी पण धावून राहिले आपल्या अडी दिवशी. मग हो हो.
बरं मित्रांनो, केव्हाही तुम्हाला बैलजोडी लागत असेल तर संपर्क करू शकता. नमस्कार दादा.
नमस्कार दादा.
बरं, आजची संपूर्ण खरेदी कुठली आहे भाऊ?
खेत्या तळोदा शिरपूर.
खेतिया तळोदा आहे, शिरपूर. बरं, किती जोड्या आहेत आज?
आज 16-17 बैल आहेत आपण.
16-17 बैल आहेत. बरं, हिची काय किंमत लावली?
तिचे सांगायला 61,000 आहे दादा.
61,000 सांगायला आहे.
हो.
आणि दाताला कशी?
दाताला पूर्ण झाले दादा.
पूर्ण झालेली आहे का? आणि कामाची काय गॅरंटी राहणार आहे संपूर्ण?
संपूर्ण कामाची गॅरंटी.
आतापर्यंत कोणी मागितली का हिला?
नाही, आता चालू सुरुवात होते दादा.
आता सुरुवात आहे का? बरं, बघू शकता मित्रांनो, जोडी शेती कामासाठी एकच नंबर जोडे आणलेले आहेत. शेती कामासाठी चालणाऱ्या बैल जोड्या जर घ्यायच्या असतील तर पारोळा बैल बाजारला आपण व्हिजिट करू शकता. एकच नंबर क्वालिटीच्या बैल जोड्या आलेल्या असतात इथं शेती कामासाठी आणि मार्केटाची संपूर्ण गॅरंटी इथं मिळते आणि उधारी सौदा होतात आणि हाकलून पैसे असा सौदे होतात इथं मित्रांनो. तर कधी पण येऊ शकता आणि बैलजोड्या खरेदी करू शकता मित्रांनो. बरं भाऊ, याची किंमत काय लावली?
हिचे सांगायला 60,000 आहे.
60,000 आहे.
हो.
दादालाही पण पूर्ण आहे का?
पूर्ण झाले.
पूर्ण झालेली 60,000 आहे. मग 55ला द्यायची का फायनलमध्ये?
55ला द्यायची दा.
बरं, 55ला आहे मित्रांनो, बघू शकता. शेती कामासाठी उत्तम बैलजोड्या आहेत मित्रांनो. हिची
ती सांगायला 65,000 आहे.
65,000 सांगायला आहे आणि फायनल कितीपर्यंत सोडणार आहे?
हो. फायनल त्यांना 55 50ला देऊन देऊ.
55 50पर्यंत देऊन देणार आहेत.
हॅलो.
बरं, बघा मित्रांनो, 50पर्यंत देऊन देणार आहेत.
हा.
चांगल्या जोड्या आहेत आणि गरीब आहेत मित्रांनो, मार्केटचा विषय आहेत नाही इथं. हा सिंगल आहे का?
हा.
हा सिंगल आहे?
हा, सिंगल आहे दादा.
हा, हिची काय किंमत लावली?
त्याची सांगायला 32,000. हॅलो.
32,000 सांगायला आहे. बरं, 32,000 सांगायला आहे मित्रांनो.
हा, गाडीला बांधा 2 मिनिटं.
हा दाताला कसा आहे हा?
चार जाते दादा.
चार दात आहे का?
हो. गाड्याला चालू आहे बघ.
बरं, आहोत गाड्याला चालू आहे का फक्त? बरं मित्रांनो, गाड्याला चालू आहे, बघू शकता.
जोडी दादा.
ही जोडीची काय लावली मग किंमत?
55,000 रुपये.
55,000 सांगायला आहे. फायनल कितीपर्यंत देणार?
फायनल 50ला देऊन देऊ दादा. हो.
50ला देऊन देणार आहे का? दाताला पूर्ण आहे का ही बी?
दाताला पूर्ण आहे. नाही, सहा सहा दाते, सहा आहे तो कर दाते.
पूर्ण आहे. सहा सहा दात. तो करदात आहे, हा सहा दात आहे. बघा मित्रांनो, आतापर्यंत कोणी मागितलं गेला?
हा, मागताय दादा.
मागताय का?
हो.
बरं, बघा मित्रांनो, एकच नंबर बैलजोडी आहे. शेतीकामासाठी चांगल्या आहेत मित्रांनो. शेतीकामासाठी जर बैलजोड्या घ्यायच्या असतील तर पारोळा बैल बाजार आहे, उत्तम बैल बाजार आहे. हा, हिची काय किंमत लावली?
हिची सांगायला 55 आहे दादा.
सांगायला 55 आहे.
हो.
आणि फायनल कितीपर्यंत देणार?
50ला देऊन देऊ. हो.
50पर्यंत देणार आहेत का? 50पर्यंत मिळणार आहे मित्रांनो. दाताला एक पूर्ण झालेली आहे, पूर्ण झालेली आहे.
पूर्ण झालेलं.
बरं, कामाची संपूर्ण गॅरंटी राहणार आहे.
संपूर्ण कामाची गॅरंटी.
आणि हिची
हिची 55.
55, ही पण 50पर्यंत सोडून देणार फायनल.
हो. हो, फायनल.
ही पण पूर्ण झालेली आहे.
हो.
आतापर्यंत मागितली का हिला कोणी?
हा, मागताय 45.
मागताय का? 45ला मागितलेली आहे मित्रांनो. बघा, जोडी चांगली आहे आणि शेती कामासाठी संपूर्ण गॅरंटी असणार आहे मित्रांनो. बरं, ही
याचे सांगायला 75,000 आहे.
75,000 सांगायला आहेत. शेवट कितीपर्यंत देणार फायनलमध्ये?
71 आले तर द्यायचे दादा. हो.
71मध्ये देऊन देणार आहे फायनल. तर दाताला ही पूर्ण आहे का?
हो, पूर्ण आहे.
हां, कामाची संपूर्ण गॅरंटी राहणार आहे.
संपूर्ण कामाची गॅरंटी.
बरं, तुमचं नाव आणि नंबर सांगा बरं.
माझं नाव निखिल पाटील, मोबाईल नंबर 8262901199.
बरं, नंबर दिलेला आहे मित्रांनो, स्क्रीनवर नंबर देणार आहे, त्या नंबरवर आपण संपर्क करून जोडी घेऊ शकता मित्रांनो. शेतीकामासाठी उत्तम अशा बैलजोड्या या ठिकाणी उपलब्ध आहेत. ज्या कोणाला शेतकरी बांधवांना बैलजोड्या घ्यायच्या असतील तर तुम्ही या बाजाराला व्हिजिट करू शकता किंवा फोनवर नंबर दिलेला आहे त्या नंबरवर आपण विचारून व्हिजिट करू शकता मित्रांनो. तर चार पारोळा बैल बाजाराची ही जी निखिल भाऊची दावण मी तुम्हाला दाखवलेली मित्रांनो. केव्हाही फोन करू शकता आणि केव्हाही तुम्हाला बैल उपलब्ध या ठिकाणी होऊ शकतात मित्रांनो.